अ, जेव्हा मी मतं मागायला महिलांमध्ये गेले, महिला मंडळ म्हणा किंवा गावा गावागावामध्ये गेले, तेव्हा विशाल परब साहेबांचे आजपर्यंतचे कार्य दिसून आलेत. म्हणजे त्यांचं जे कर्म ते गोल फिरून त्या सत्कर्माकडे वळून आलेले मला दिसले. म्हणजे विशाल साहेबांनी आजपर्यंत ज्या गोरगरिबांना मदत केली, कुठे केली, कधी केली आम्हाला काहीच माहिती नाही. पण ज्यावेळी आम्ही दारादारात पोचलो त्यावेळी ते सत्कर्म जाणून दिसलं आणि ते नजरेने दिसलं आणि आज ते सत्यात उतरेल आणि भविष्यात नवीन चेहरा पुढे येईल.
अ, जरा अ, आहेत की.
काय, आम्ही कमी वयात स्वतः उद्योजक म्हणून प्रसिद्धीस आलो, त्याच्यामुळे महिलांसाठी जे करू ते विशेषच करू आणि आजपर्यंत कोणी घड घडवलं नाही, केलं नाही असं करू, याबद्दल मी तुम्हाला निश्चित खात्री देऊ शकते.
तुम्ही.
फॅक्टर असा जाणवला आहे की महिलांचे प्रश्न किंवा गावागावातल्या नळपाणी योजना, बरेच असे प्रश्न आहेत की लिस्ट कमी प पडावी ते सांगायला, कारण प्रश्नच संपत नाही. म्हणजे गेली पंधरा वर्षात काहीच घडलं नाही. कोणावर मी आरोप प्रत्यारोप करत नाही, पण तुम्ही तळगावात जाल ना तेव्हा तिथल्या लोकांची एकदम दयनीय परिस्थिती बघता डोळ्यांमध्ये अश्रू येतात आणि तेव्हा कुठेतरी वाटतं की ह्या राजसत्तेचा कुठेतरी वापर करावा, तो तळगावातील लोकांच्या भल्यासाठी करावा. कारण काय आहे, ह्या समाजातील स्त्रियांच्या किंवा कुटुंबाच्या डोळ्यांमध्ये जे अश्रू येतात ते खरोखर अविस्मरणीय आहे. माझा एकच विषय आहे, इथला आमदार निवडून आल्यावर त्यांनी समाजकार्यासाठी कार्यरत राहावे, कारण ती समाजाची भा का पुढ पुढील गरज आहे आणि त्या गरजेचा विचार करता वेंगुर्ल्या पट्ट्या साईडला पाण्याची कमतरता असे बरेच प्रश्न आहे. आता एक दोन महिना त्यांना पाण्याची सोय होईल, त्याच्यानंतर त्यांना खाऱ्या पाण्याचा प्रभाव भेटेल. अशावेळी त्यांना प्यायला पाणी नसेल तर तिथल्या लोकांची काय परिस्थिती होऊ शकते याची पूर्णतः जाणीव होऊन या संदर्भात पूर्णपणे गंभीर विचार केला जाईल.